आयुष्यात मौज मजा तर झालीच पाहिजे, पण ती मौज मजा अंगलट आली नाही पाहिजे, अशी मौज मजा पाहिजे. असेच काही तरुण बीचवरती फिरायला गेले आणि मस्ती करताना ती मस्ती आली अंगलट आणि पुढे घडलं भयानक. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या अनेक जण कुटुंबासोबत फिरायला जाण्याचे प्लॅनिंग करत आहेत, पण फिरायला जाताना आपणच आपल्या कुटुंबाची काळजी घेणं गरजेचं आहे. अलीकडे नको नको त्या घटना घडत असून अनेकांना यामध्ये आपला जीवसुद्धा गमवावा लागला आहे. हे सर्व समोर घडलेलं असतानाही काही महाभाग अतिउत्साहात नको ते धाडस करतात आणि ते धाडस अंगलटी येतं. असंच काहीसं याही व्हिडिओमध्ये घडलेलं दिसत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की बीचवरती अनेक जण मस्ती करताना दिसत आहेत, तर काही तरुण हे समोरच्या बोटीला मागून एक बोट बांधून समुद्रातून रपेट मारण्यासाठी जाताना दिसत आहेत. समोरची बोट ज्या वेगात आहे त्याच वेगात मागची बोट जात आहे, परंतु ज्यावेळी ती समोरची बोट वळण घेते त्यावेळी मात्र मागची बोट अक्षरशः मागेच पलटी होते. यावेळी त्या बोटेवरती बसलेले तरुण मात्र सर्वजण समुद्रात पडतात. आता पुढे त्या तरुणांचं काय झालं याबद्दल काही माहिती मिळाली नाही. हा व्हिडिओ दाखवण्यापाठीमागचा एकच उद्देश तो म्हणजे पाण्यात मस्ती करताना आपण काय करतो याची जाणीव असायला हवी, एवढंच.